माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा सर्वपक्षीय काही नेत्यांची सुद्धा बैठक घेतली. हा आजार सर्वांनी मिळून टीमवर्कने आपल्याला दूर करायचा आणि त्यामुळे माझ्या मला वाटतं लॉकडाऊन रिलीज केल्यामुळे जरूर आपल्याला दोन महत्त्वाचे प्रश्न आहेत. मायग्रंट लेबर्स जे आहेत बाहेर परराज्यातले, त्यांना आपल्याला त्यांच्या राज्यात पोहोचवायचं आहे. नंबर ऑफ ट्रेन्स वाढवायच्यात. पुण्यामधून आता संख्या ट्रेन्स वाढवतोय, मुंबईमधून वाढवतोय. राज्य शासनाकडून पूर्ण प्रयत्न केले जात आहेत की ट्रेन्स वाढवा आणि त्यांना त्यांच्या घरी सुखरूप पोहोचवा. काल कॅबिनेटमध्ये ही पण चर्चा झालेली आहे की आंतरजिल्हा किंवा आंतरराज्य सुद्धा मोठ्या संख्येने ट्रेननी जर भागत नसेल तर बसेसनी आपण आंतरराज्यातले लोक बाहेर पाठवूया आणि आंतरजिल्ह्यातल्या दृष्टिकोनातून सुद्धा जे जे गरजेचे आहे त्यांना त्यांच्या त्यांच्यापर्यंत फार गरज गरजू आहे, फार तातडीची आवश्यकता आहे त्यांना या जिल्ह्यातून त्या जिल्ह्यात जाण्याची. काही लोक लग्नासाठी आले, लॉकडाऊनमध्ये अडकले. काही लोक लोकांना डिलिव्हरीच्या दृष्टिकोनातून आता पुढे जायचं आहे. काहींचे आजार पण आहेत त्यांना जायचं आहे. काही शिक्षणासाठी अडकलेत, लॉकडाऊनमध्ये अडकलेत, त्यांना त्यांच्या घरी जायचं आहे. या सगळ्यांच्या संदर्भाच्या संवेदना जरूर आहेत, परंतु शेवटी मी पुन्हा पुन्हा एकच सांगेल की आपल्याला संसर्ग टाळायचा आहे आणि त्यामुळे तो टाळण्याच्या दृष्टिकोनातून जी काही छोटी मोठी नियमावली तयार करून आपल्याला आंतरजिल्हा जाण्याच्या दृष्टिकोनातून जे ज्या परवानग्या दिल्या जातील त्या अनुषंगाने आपण सगळ्यांनी कार्य करूया असं मला वाटतं. जरूर हे सगळे लॉकडाऊनमध्ये अडकलेल्या लोकांनी आपापल्या जिल्ह्यात, गावात, घरात जावं ही आमची मनापासूनची इच्छा आहे आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही निश्चित प्रकारे प्रयत्नशील आहोत, नव्हे सकारात्मक आहोत, हाही माझा या निमित्ताने आपल्या सगळ्यांना विश्वास द्यायचा आहे. कॅबिनेट आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांचा सुद्धा त्या दृष्टिकोनातून सकारात्मक दृष्टिकोन आहे. मला या निमित्ताने आपल्याला एवढंच सांगायचं आहे की मायग्रंट लेबर्स जे आहेत त्यांना पूर्वी डॉक्टरचं सर्टिफिकेट लागत होतं, आता तसं न करता सरकारच्या वतीनं प्रत्येक युपी असेल, बिहार असेल, मध्य प्रदेश असेल, सगळीकडं त्यांच्या चीफ सेक्रेटरीजला बोलवून एक निर्णय घेण्यात आलेला आहे की आता फक्त जाताना थर्मल चेकिंग केली जाईल, म्हणजे त्याला आपण काय म्हणतो इन्फ्रारेड जी काही आपली गन आहे त्यांनी चेकिंग केली जाईल टेम्परेचर आणि त्यांना जाऊ दिलं जाईल. त्यामुळे सर्टिफाईड किंवा डॉक्टर्सकडे जी लांब लांब दोन दोन किलोमीटरची रांग लागली होती ती लावण्याची आता गरज नाही. अशा अनेक जे काही गरजेप्रमाणेचे निर्णय आहेत ते घेण्याचं काम आपण तत्परतेने केलेलं आहे. मला या निमित्ताने माध्यमांना खास करून सांगायचं आहे, प्रिंट असो किंवा इलेक्ट्रॉनिक असो, आपलं मानावं तेवढे कमी आभार आहे, शब्दामध्ये मानता येणार नाहीत एवढे कमी आभार आहे. निश्चित प्रकारे आपण नेहमीच कोरोना या विषयावर खूप समर्थपणे साथ सरकारला दिली आहे, नव्हे जनतेला दिली आहे. जनते हित जपण्याचं काम आपण सर्वांनी केलेलं आहे. त्या दृष्टीनंच आपण एक जनमानसामध्ये एक चांगल्या पद्धतीनं एक मत निर्माण करण्याचं काम एक चौथा स्तंभ म्हणून आपण करू शकलेला आहे. आपले निश्चित प्रकारे धन्यवाद आहे. पण अलीकडच्या काळात अशा काही व्हॉट्सअपवर काही गोष्टी, व्हिडिओ क्लिप्स पाठवल्या जात आहेत किंवा जात आहेत आणि त्याचं खूप मोठ्या पद्धतीनं मग काही चर्चा आणि राजकारण सुद्धा होण्याचा प्रयत्न होतोय. काही सायनमधलं उदाहरण आहे की ज्या ठिकाणी एका वॉर्डामध्ये काही एक किंवा दोन डेड बॉडीज असतील, त्याच्या बाजूला पेशंट्स आहेत, जरूर एखादा व्यक्ती जर वारला तर त्याला एक प्रोटोकॉल पद्धतीनं त्याला काळ्या ह्याच्यामध्ये रॅप करून त्याच्यापासून संसर्ग होऊ नये या दृष्टिकोनातून जो प्रोटोकॉल आहे तो करावा लागतो, त्याला काही वेळ लागतो. त्यांचे पॅरेंट्स जे असतात, नातेवाईक असतात, ते सुद्धा घाबरत असतात, शेवटी बॉडीला घेऊन जायचंय वगैरे, त्यांना कधी कधी येण्याला वेळ लागतो. आपल्या सूचना फार कडक आहेत की वारल्यानंतर अर्ध्या तासाच्या आत जर पॅरेंट्सनी त्यांच्या घेऊन गेले नाही तर ती बॉडी मॉर्चरी रूममध्ये म्हणजे शवगृहामध्ये पाठवण्यात येईल. त्यामुळे पटकन त्या बॉडीला लवकर घेऊन जाण्याचं काम सर्व नातेवाईक मंडळींनी केलं पाहिजे. आणि यामध्ये कुठलंही राजकारण असण्याचं काही कारण नाही. नातेवाईकांना यायला वेळ लागणं किंवा काही प्रमाणामध्ये त्यांच्या ह्या सगळ्या प्रक्रिया ज्या आहेत मेडिको लीगल, कारण शेवटी त्याला कशा पद्धतीनं करावं लागतं, त्याच्या काही कागदपत्र असतात, या सगळ्या गोष्टी करायला वेळ लागतात. पण जी काही अशी गोष्ट असते त्या गोष्टीला दुरुस्त करण्याचं काम आम्ही ताबडतोबीनं सूचित केलेलं आहे. मी माननीय आयुक्त असतील किंवा हेल्थचे जे आमचे उपायुक्त आहेत काकाणीजी, त्यांनाही सांगितलं की अशी काही घटना घडली तर अर्ध्या तासाच्याही कमी वेळेत ह्या सगळ्या गोष्टी ताबडतोबीनं जिकडे तिकडे झाल्या पाहिजे, म्हणजेच ती डेड बॉडी त्या ठिकाणी हलवली गेली पाहिजे. मला वाटतं या सगळ्या महत्त्वाच्या बाबी आहेत आणि त्या दृष्टिकोनातून मला असं वाटतं की मी शेवटी जर एसेन्शियल सर्व्हिसेसमध्ये काम करणारे, पाणी सोडणारे, स्वच्छता करणारे, लाईट लावणारे, आमचे दररोज मोठ्या पद्धतीनं तुम्ही विचार करा की दररोज न थकता आमच्या नर्सेस काम करतायत, मोठ्या पद्धतीनं डॉक्टर्स अथक पद्धतीनं काम करतायत, सिरियस पेशंट असतील तर रात्र रात्र जागतायत, इंटेन्सिव्हिस्ट काम करतायत, खूप मोठ्या पद्धतीनं हा सगळा वर्ग काम करतोय, त्यामुळे त्यांचे मानावे तेवढे कमी आभार आहेत. मी एकच सांगेल की जे डॉक्टर्स अद्यापही स्वतःच्या क्लिनिक्स अजून उघडलेले नसतील किंवा मुंबईमध्ये तर आम्ही प्रायव्हेट डॉक्टर्सची त्यांची जी सर्व्हिस आहे पंधरा हजार डॉक्टर्सची आम्ही तीन लाख चार लाख रुपये महिना देऊन आम्ही खा खऱ्या अर्थाने डॉक्टर्सची सर्व्हिसेस सुद्धा या सर्व कायद्यांच्या अनुषंगाने त्यांना आव्हान आणि विनंती केलेली आहे. त्यामुळे त्यांनाही माझी विनंती राहील की तुम्ही सुद्धा सरकारी या सगळ्या कामामध्ये हातभार लावावा. आणि इन जनरल महाराष्ट्रातल्या सर्व डॉक्टर्सना माझी नम्र विनंती आहे की आपली खूप मोठी मोलाची गरज आहे. आपल्यासारखा एक अत्यंत अमूल्य असा एक समाजाचा घटक घरी बसून चालणार नाही. आता पीपीई किट्स मुबलक आहेत, लाखाच्या संख्येने महाराष्ट्रात आहेत. आपल्याला पाहिजे असेल तर सरकारच्या प्रत्येक जिल्ह्याच्या सिव्हिल सर्जनकडून घेऊन जा, परंतु आपण आपले हॉस्पिटल्स चालू करा. मग कुणी मॅटर्निटीचं नर्सिंग होम असेल किंवा लहान मुलांचा दवाखाना असेल, डायलिसिस सेंटर असेल, हार्टच्या संदर्भातले विषय असतील, अन्य काही विषय असतील, सगळ्यांनी आपापले दवाखाने सुरू करा अशी पुन्हा एक आव्हान आणि विनंती या निमित्ताने आपल्या सर्वांना या ठिकाणी करतो. आणि सर्वांच्या प्रतीच प्रत्यक्ष अप्रत्यक्ष काम करत असणारा आमचा मीडिया वर्ग असेल, आमचे सर्वच प्रत्यक्ष अप्रत्यक्ष या शब्दात सर्व आले, आपल्या सगळ्यांचे खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.
त्यामुळे राज्याचे आरोग्यमंत्री Rajesh Tope यांनी पुन्हा एकदा आवाहन केलेलं आहे राज्यभरातल्या डॉक्टरांना की तुम्ही आपापले दवाखाने उघडा. प्रामुख्यानं मुंबईतल्या डॉक्टरांना आवाहन केलं आहे की आपापले दवाखाने त्यांनी उघडले पाहिजेत. राज्य सरकारला अध्यादेश काढण्याची किंवा नोटीस बजावण्याची वेळ आणून देऊ नका. तसंच सायन हॉस्पिटलमधला जो काही व्हिडिओ आजपासून व्हायरल झाला होता, न्यूज एटीन लोकमतनं हा विषय सातत्यानं लावून धरला होता, त्या संदर्भात सुद्धा आरोग्यमंत्र्यांनी सांगितलं की त्यात काही नियम आहेत, त्या नियमांचं पालन करावं लागतं. यामध्ये कदाचित रुग्णांचे नातेवाईक, जी मृत व्यक्ती आहे त्याचे नातेवाईक पोचायला उशीर होत असेल म्हणून कदाचित या प्रकारच्या घटना झाल्या असतील, पण पुढे या प्रकारच्या घटना होणार नाहीत या दृष्टीनं काळजी घेण्याच्या सूचना सुद्धा संबंधित सर्व विभागाच्या प्रमुखांना दिल्याचंही आरोग्यमंत्र्यांनी नमूद केलं. महाराष्ट्रातली परिस्थिती चिंताजनक आहे आणि त्यामुळे सर्वांनी अधिक सहकार्य करण्याची गरज आहे, नियमांचं काटेकोर पालन करण्याची गरज आहे. या गोष्टी आवर्जून राज्याच्या आरोग्यमंत्र्यांनी नमूद केलेल्या आहेत. आज दुपारी राज्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी सर्व प्रमुख राजकीय पक्षांच्या नेत्यांशी बातचीत केली व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून, त्यांच्याही काही कडनंही काही सूचना मागवून घेतल्या आणि या सगळ्यांनी एकत्रितपणे कोरोनाचं हे जे भलं मोठं संकट महाराष्ट्रासमोर प्रामुख्यानं, देशाच्या आर्थिक राजधानी मुंबईसमोर प्रामुख्यानं उभं आहे, त्याला तोंड देण्याचा पुन्हा एकदा निश्चय केलेला आहे. त्यामुळे अपेक्षा आहे की मुंबईतले सर्व डॉक्टर्स आता घरात न बसता बाहेर पडतील, आपापले दवाखाने उघडतील आणि आलेल्या पेशंटला योग्य पद्धतीनं उपचार करतील, त्यांना कोणताही त्रास होणार नाही याची काळजी घेतील, कारण आमच्याकरता तुम्हीच देव आहात. एक छोटासा ब्रेक घेऊयात. पाहत राहा न्यूज एटीन लोकमत.